तर रात्रीचे 2 वाजले आहेत, तरी आमचं काम काय अजून संपलं नाही. आत्ता 1 तासात फक्त 2 बोर्डिंग झालेत. आणि हा आमचा डॉक्टर, त्यालाही आम्ही सोडलो नाही. आणि डायरेक्टर ऑफ मॅनेजर आमचा गजूदादा बघा, हा पेपर आतरत आहे. आणि मॅनेजर इथं आहे पाठीमागं. आणि CEO मी, मला माहितीच आहे तुम्ही, हे टेन्शन नाही घ्यायचं. सगळं असं काम चालू आहे वाटतं, म्हणजे हायगाई नाही करत आपण, कारण का आपल्याला एका जीवाचं संरक्षण करायचं म्हणलं तिथं काय आपण कमी पडायचं नाही. आणि 12 आठवड्यात आपल्याकडे पक्षी कमीत कमी 1 किलोचा होतो आहे. आणि 16व्या आठवडी तुम्हाला अंडे द्यायच्या ह्या पोझिशनला आम्ही पक्षी वाढवून देतो आहे. तर तुम्हाला कुठं बुकिंग करायचं ह्याचं तुम्ही लक्ष ठेवा. आणि तुम्हाला याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नंबर भेटेल. आणि गायडन्स पाहिजे असेल तर उदय रायमाने यांना भेटा. आणि आमची पक्षी असे आहेत की विट्याची पण पक्षी तुम्हाला तसले भेटले नसतील, त्या पद्धतीची पक्षी अंकली, शितोळे अंकलीमधून तुम्हाला ही पक्षी भेटतील.